नमस्कार मित्रांनो, विचार करा, रात्रीची वेळ आहे, तुम्ही दरवाजे वगैरे सगळे खिडक्या बंद केलेल्या आहेत आणि तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये जाऊन झोपलेला आहे आणि अचानक एक लहान मुलाचा हसण्याचा आवाज येतो आणि तुमचे डोळे उघडतात आणि तुम्ही बघता की तुमच्या डोळ्यासमोर एक मुलगा ज्याचं पूर्ण डोळे काळे कुळकुळीत आहेत आणि त्याचबरोबर त्याचं सर्व शरीर राखाने माखलेलं आहे. अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही काय कराल? कारण की तुम्ही दरवाजे पूर्णतः बंद केला होता. तर आजची जी स्टोरी ही या रिलेटेड आहे आणि अशा प्रकारच्या स्टोरी जर तुम्हाला ऐकायची असेल तर तुम्ही या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर तुम्हाला माहिती आहे की मुलं म्हणजे देवाघरची फुलं आणि जी मुलं एखाद्या मुलाला जे काहीतरी पाहिजे असेल ते मिळवण्यासाठी मुलगा काहीही करतो. लहान मुलं मला पाहिजे म्हटलं मग काय रड, इकडे साहित्य तिकडे फेकून दे, पाय घास, उड्या मार, काही जे करायला येईल ते मुलं करत असतात, जेणेकरून त्यांना जे पाहिजे ते मिळवण्यासाठी मुलं करत असतात. आता तुमच्या घरात मुलं असतील तर तुम्हाला अंदाज असेल, पण हा जर मुलांचा आत्मा असेल तर तो काय करू शकतो? तर त्याला ब्लॅक आईज चाइल्ड असं म्हटलं जातं. तर हे ब्लॅक I child खरोखर आहेत का? तर आहेत, बऱ्यापैकी जे बुवा भटजी आहेत त्यांनी सांगितलेले की हे आहेत. आणि आजची स्टोरी या रिलेटेडच आहे आणि ती घडलेली आहे बांद्रा या ठिकाणी. आता बांद्रा ही घडलेली आहे 2020 साली. आता या ठिकाणी अनुष्का नावाची मुलगी आपल्या दोन मैत्रिणीबरोबर एका फ्लॅटमध्ये राहत असते. मुख्यतः त्या काय करतात, फॅशन डिझायनिंग इंडस्ट्रीमध्ये वर्क करत असतात. त्यामुळं त्यांनी एक फ्लॅट घेतला असतो बांद्रामध्ये, जो की त्यांच्या रिलेटिव्हचाच असतो. आणि त्यानंतर कोविड आलेला असतो आणि त्यामुळे त्या तिथे लॉकडाऊन झालेले असतात आणि पाहुण्यांचा असतो, स्वस्त असतो आणि घरून काम चालू असतं, त्यामुळं ह्यांचं सगळं काम चालू असतं असं इन शॉर्टमध्ये. तर यामध्ये तिथं राहायला जाऊनच एक 2-3 एक आठवडा झालेला असतो आणि आठवड्याभरामध्ये एक वेळ घराची बेल वाजते. आता अनुष्का काय करते की घराची बेल वाजली मग दरवाजा उघडते आणि दरवाजा उघडल्यावर तिला कोणीही दिसत नाही, पण तिला लहान मुलं हसण्याचा आवाज येतो. आता या अनुष्काची कसं असते की बाबा तिची दोन मुलं म्हणजे जी असते ना ती जेव्हा प्रेग्नेंट झाली असते तेव्हा तिची दोन मुलं वारलेली असतात. त्यामुळे हिला लहान मुलांच्या विषयी अतिशय आकर्षण असतं. तिला वाटतं की आपल्याबरोबर लहान मुलं खेळावीत अशी अनुष्काची इच्छा असते, पण तिला तिथं काय कोणीही दिसत नाही. त्यानंतर अनुष्का दरवाजा बंद करते आणि आत जाते. त्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी 7:30 वाजता पुन्हा घराची बेल वाजते. बेल वाजल्यानंतर अनुष्का दरवाजा उघडते तर बाहेर कोणी दिसत नाही, बाहेर कोण दिसत नाही आणि तिला असं वाटतं की वर पायऱ्या ज्या चालल्या तर पायऱ्यावरून कोणतरी पळत गेलेला आहे लहान मुलगा, असा तिला भास होतो आणि ती त्यांचा पाठलाग करत करत वर जाते. त्यानंतर ती खाली येते आणि तिच्या ज्या दोन मैत्रिणी असतात जिचं नाव कॅटरीना आणि आयशा असतं, तर त्यांना ती गोष्ट सांगते की बाबा हे मी अरे आज मला एक दोन मुलं वर खेळताना दिसले, मी त्यांच्याबरोबर खेळलो आज, म्हणून सांगितले. मग ती म्हणतात की कोविडमध्ये कुठल्या घरातली लोकं मुलांना बाहेर सोडतात, अशी ते या मैत्रिणी म्हणतात. तू काहीतरी आम्हाला थापा सांगू नको म्हणे, आणि ते आपापल्या कामाला लागतात.
त्यानंतर काय करतात की असंच 2-3 दिवस निघून जातं आणि 2-3 दिवसानंतर पुन्हा घराची बेल वाजते. आता बेल वाजल्यानंतर अनुष्का पुन्हा जाते त्या ठिकाणी, दरवाजा उघडते तर पुन्हा तिला दरवाजामध्ये कोणी दिसत नाही. मग ती दरवाजा बंद करते आणि आत येते, पुन्हा आपलं काम चालू करते. आणि एक दिवस संध्याकाळची वेळ असते आणि संध्याकाळच्या वेळी पुन्हा बेल वाजते, ती दरवाजा उघडते आणि ती म्हणते, आज मी काय तुमच्यावर खेळणार नाही आहे, कारण की मी आज काम करून खूप दमलेले आहे आणि तुम्ही जावा म्हणते. कडी घालते आणि या ठिकाणी बेडवर जाऊन झोपते. बेडवर जेव्हा जाऊन झोपते, झोप लागते तिला आणि जवळपास 1 ते 1.5 वाजतात आणि अचानक तिला लहान मुलांचा हसण्याचा आवाज येतो. जेव्हा ती डोळं उघडते तेव्हा तिच्यासमोर तो मुलगा ज्याचं डोळं काळे आहेत आणि त्याचबरोबर ज्याचं पूर्ण शरीर राखानं माखलेलं आहे, अशा पद्धतीचा मुलगा दिसतो. आणि तिला जाणवतं की बाबा आपण जेव्हा दरवाजा बंद केला तेव्हा कडी घातली होती आणि इथं अचानक असं कसं काय हा मुलगा माझ्या बेडरूममध्ये आला असं तिला वाटतं आणि ती जोरात ओरडते. ती जेव्हा जोरात ओरडते तेव्हा तिच्या ज्या दोन मैत्रिणी असतात त्या मैत्रिणी तिथं येतात आणि तिला विचारतात काय झालं. ती म्हणलं तिथं ते बारकं पोरगं कसं दिसायला बघ, ज्याचे डोळे काळे आहेत, त्याचबरोबर राखानं माखलेलं आहे आणि तो मला खेळायला चल म्हणाला म्हणून. तेव्हा मुली म्हणतात बघ तू काही चेष्टा करू नको म्हणे, जेव्हा तू आम्हाला पहिल्यांदा सांगितलं त्यावेळी आम्ही जे या ठिकाणी वॉचमन आहे ते वॉचमनना विचारलं तर ते वॉचमनांनी सांगितलं की या ठिकाणी कोणतेही लहान मुलं नाही, जे आहे ते पूर्ण फॅमिली आहे आणि त्यांची कोणतीही लहान मुले या एरियामध्ये नाहीत असं वॉचमननं आम्हाला सांगितलेलं आहे. तर तू आम्हाला खोटं काही सांगू नको म्हणे, झोप म्हणे, तुला काय बी भास होतात म्हणे. आणि त्या ठिकाणी अनुष्काला झोपून त्या दोन मैत्रिणी आहेत करीना आणि अमिषा ह्या आपापल्या रूममध्ये या ठिकाणी गेल्या आणि ते झोपी गेल्या. आता ह्याला 4-5 दिवस होऊन गेले आणि 4-5 दिवसानंतर एक दिवस अनुष्का जी आहे ती आंघोळीला जाते. आंघोळीला जाताना काय करते की पाण्याचं हीटर सेट करून जाते, बाहेरच्या बाजूस असतो. आता प्रत्येक ठिकाणी हीटर सेट करायची पद्धत वेगळी असते, तर त्या ज्या रूममध्ये राहत असतात तर त्या ठिकाणी हीटर बाहेरूनच सेट करायची पद्धत, तर ती सेट करते आणि आत जाते. आणि आत जाते जवळपास 20-25 मिनटं ती बाहेरच येत नाही. आणि या ठिकाणी अनुष्काला एक जाणवत असतं की पाण्याचं जे हीट आहे ना, टेम्परेचर आहे ना, ते वाढत आहे, पण ती त्यामध्ये गुंग असते. पण जेव्हा कतरीना त्या रूममध्ये येते, कतरीना बघते की ह्या याच्यातून बाथरूममधून पाणी बाहेर येतं आणि ते पाण्यातून वाफ वाफ येते. आता जेव्हा पाण्यातून वाफ केव्हा येते, तर जेव्हा पाणी, तुम्हाला माहीत आहे की जेव्हा पाणी उकळण्याच्या स्टेजला येतं तेव्हा त्या ठिकाणी वाफ येत असते. तर ती लगेच अमिषाला बोलवते. अमिषा पण त्या ठिकाणी येते आणि या ठिकाणी दोघे मिळून दरवाजा उघडतात. तर दरवाजा उघडल्यावर ते बघतात तर ते भयचकित होतात, कारण की त्यांची जी मैत्रीण होती, जी अनुष्का होती, ती त्या ठिकाणी शॉवर खाली फरशीवर पडलेली आहे आणि तिच्या अंगावर गरम गरम उकळलेलं पाणी पडत आहे. तिचं शरीर पूर्णतः भाजलेलं आहे आणि ती त्या ठिकाणी म्हणत असते, आता मी ऐकलं ना तुझं, आता तू माझ्यावर खेळणार ना, आपण खेळायचं खेळायचं, हो मी तुझ्यावर खेळणार, असं बडबडत होती. तेव्हा अमिषा कतरीनाला काही कळालं नाही. त्यांनी जेवढ्या होता येईल त्या पद्धतीनं या ठिकाणी अमिषाच्या अंगावर कपडे चढवले आणि त्याचबरोबर खाली वॉचमनला फोन लावून त्या ठिकाणी त्याला वर बोलून घेतलं आणि त्या ठिकाणी लिफ्टमधून खाली जाऊन त्या ठिकाणी हॉस्पिटलला नेलं. पण जेव्हा हॉस्पिटलला नेता नेता या ठिकाणी अमिषा पुन्हा म्हणत होती, मी तुमचं ऐकलं ना, मी तुमच्यावर खेळणार आहे, मी खेळणार आहे, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी अमिषा एका कोपऱ्याकडे हात करून बोलत होते. ते तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. आता हे सगळं विचित्र वाटत होतं. ते हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर जेव्हा बेडमध्ये तिला हे केलं तर तेव्हा डॉक्टरांना पण विचित्र वाटायला लागलं की मुलगी अशी काय करते, एक मेंटल आहे का सायको आहे, म्हणजे काय ते डॉक्टरांना कळणार. पण जेव्हा तिने घेतलं या ठिकाणी 2 दिवस झाले, 2 दिवसांनी तिची ट्रीटमेंट चालू झाली आणि तिसऱ्या दिवशी जेव्हा आपण आपल्या शरीरावर सलाईन, शरीरामध्ये सलाईन चढवतो, तर ती जेव्हा सलाईन चढवलं जातं तिची जी सुई असते तर ती सुई एक दिवस घेऊन ती आपल्या हातावर अशी टोचू लागली आणि हाताचं रक्त पूर्ण ICUमध्ये पूर्ण रक्त तिचं त्या बेडवर पूर्ण सांडलं होतं आणि त्या रक्तरंबाळ हात झालेला होता. आता डॉक्टरांना हे काय कळेना की बाबा ही अशी का करायला, ही सायको आहे का काय, हे डॉक्टरांना या ठिकाणी कळेना, त्यांना काहीच कळेना. मग त्या ठिकाणी काय केलं की जी अमिषा होती त्या अमिषानं तिच्या आईला फोन लावला की असं असं झालेलं आहे आणि तुम्ही लवकरात लवकर या. आणि तिची आई जेवढ्या लवकर होता येईल तेवढी विमानाने या ठिकाणी गोव्यावरून या ठिकाणी मुंबईमध्ये आली आणि मुंबईमधून जे हॉस्पिटल होते त्या हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी गेली आणि तिने तिची सिच्युएशन बघितली आणि तिलाही माहीत होतं की हे सर्वसाधारण नाही आहे. तिने काय केलं की चौकशी केली तिच्या मैत्रिणींना की बाबा इथे बुवा भटजी तांत्रिक कोण आहे का, तर एक तांत्रिकाचा तिला नंबर मिळाला. त्या तांत्रिकाकडे गेले आणि तिने सांगितलं की बाबा असं सिच्युएशन झालं, तुम्ही एक दवाखान्यात जाऊन बघा म्हणून. त्या ठिकाणी तो तांत्रिक दवाखान्यामध्ये आला, त्यानं सर्व सिच्युएशन पाहिली आणि त्या ठिकाणी त्या अमिषाच्या सॉरी अनुष्काच्या आईला म्हणाला की तुमच्या मुलीच्या मागे 2 लहान मुलांचा आत्मा लागलेला आहे आणि तो तुमच्या मुलींबरोबर खेळ खेळ असं म्हणत आहे, त्यामुळे तुमची मुलगी जी आहे ती मेंटली इनस्टेबल झालेली आहे आणि हा आत्मा तुमच्या मुलींना मारून टाकेल. 2 लहान मुलांचा आत्मा, कच्चे कलवे हे जे म्हटलं जातं, हे 2 आत्मा आहेत हे लहान मुलांचे, ह्या तुमच्या मुलीला मारून टाकतील.
आई म्हणली मी काय करू? तर त्यांनी काय सांगितलं, मी एक तुम्हाला उपाय देतो, तो तुम्ही उपाय करा आणि जर त्या उपायाने मे बी होईल की या ठिकाणी ते जे आत्मा आहे ते यातून निघून जातील. तर त्यांनी काय केलं, या ठिकाणी त्यांनी जे हनुमान चालीसा आहे ती 108 वेळा तिच्या आईला तिच्या शेजारी बसून म्हणायला लावलं आणि जेव्हा 108 वेळा हनुमान चालीसा म्हटलं त्यानंतर तिची प्रकृती सुधारण्यास सुरुवात झाली. आता तुम्ही म्हणाले काय आहे, असं पण असू शकतं की ती मेंटली इनस्टेबल असू शकते किंवा ती खरंच कच्चे कलवे असू शकतात. पण कच्चे कलवे हे खरोखर आहेत. हे कच्चे कलवे असतात कसे, तर जे सांगितलं की मी पूर्वी त्यांचे डोळे काळे काळे असतात, त्याचबरोबर त्यांच्या पूर्ण शरीरावर राख लावलेली असते. अशा पद्धतीचे 3-4 वर्षाची ही मुलं तुम्हाला दिसतात. तर अशी जर मुलं असतील तर अशापासून पूर्णतः लांब राहा, कारण कुणालाही कधीही भेटू शकतात. तर त्यानंतर अमिषाचं जी अनुष्का होती तिचं काय झालं, तर अनुष्का सद्यस्थितीला गोव्या या ठिकाणी आहे आणि तिनं पूर्णतः निर्णय घेतलेला आहे की यापुढे मी मुंबईला जाणार नाही. ती फ्लॅट त्या तिघींनी सोडला ते सोडला आणि त्या ठिकाणी जी अनुष्का आहे ती सध्या गोव्या या ठिकाणी आणि तिला एका मुलगा झालेला आहे. तर ही जी घटना आहे ही रिअल स्टोरी आहे. तिने आणि यापुढे निर्णय घेतला आहे की मुंबई या ठिकाणी जाणार नाही. ही जी घटना आहे ही रिअल घटना आहे आणि ही बांद्रा या ठिकाणी घडलेली आहे. तर मित्रांनो, आजची जी मी तुम्हाला स्टोरी सांगतो ही स्टोरी कशी वाटली आणि त्याचबरोबर हे कच्चे कलवे आहेत का तुम्ही यूट्यूबवर जाऊन चेक करू शकता. त्याचबरोबर तुम्ही तांत्रिक मंत्रिकी जे आहेत त्यांच्याकडेही जाऊन विचारू शकता की कच्चे कलवे आहेत का, तर हो आहेत. त्याला ब्लॅक आईज असंही इस्लामपूर इंग्लिशमध्ये म्हटलं जातं. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचा दिवस शुभ जावो. धन्यवाद.